नामदार धनंजय मुंडे यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात महत्वपूर्ण खाते मिळावे यासाठी समर्थकांनी आई रेणुकेला घातले साकडे परळी विधानसभा मतदारसंघातून एक लाख चाळीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आमदार धनंजय मुंडे यांना पाच डिसेंबर रोजी स्थापित होणाऱ्या महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळात महत्वपूर्ण खाते मिळावे म्हणून त्यांच्या समर्थकांनी देवभूमी माहूरगड येथील रेणुका मातेची महापूजा व महाआरती केले आणि रेणुका देवी साकडे घातले आज या ठिकाणी माहूरगडे या ठिकाणी रेणुका माता मातेच या ठिकाणी महाआरती करण्यात आली या आरती मागचा म्हणजे नेमकं का कारण असं आहे हो की राज्यामध्ये होत असलेल्या पाच तारखेच्या मंत्रिमंडळ मंत्र विस्तारामध्ये आमचं दैवत आणि आमच्या मराठवाड्याचा एक मातब्बर नेते म्हणून ज्यांची ओळख आहे बहुजन नेते धनंजय मुंडे साहेब यांना येणाऱ्या कॅबिनेटमध्ये सर्वाधिक महत्वाचं कॅबिनेट खातं भेटावं हो, आणि साहेबांना राज्याची सेवा करण्याची रेणुका मातेने संधी द्यावी यासाठी माता रेणुका आम्ही येऊन या ठिकाणी आरती केलेली आहे काय साखर अ उद्या होणाऱ्या पाच तारखेला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये राज्याचे नामदार कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडेसाहेब यांना चांगल्यातलं चांगल्या प्रकारे कॅबिनेट मिनिस्टर पद मिळावं यासाठी मी आई रेणुका माता कुलुस्वामींकडे महापूजा करून आम्ही देवीला साकडं घालतो की साहेबांना चांगल्यातलं चांगलं खातं मिळावं